राष्ट्रवादीची शहाऐंशी खलबते. केंद्रीय गृहमंत्री आज पुण्यात डेरेदाखल. जागा वाटपाचे सूत्र ठरण्याची शक्यता. राज्याच्या मंत्रिमंडळाचा संभाव्य विस्तार आणि आगामी विधानसभा निवडणुकीचे जागा वाटप याबाबत आज शनिवारी केंद्रीय गृहमंत्री amit shaha Pune मुक्कामी येत असल्याने राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते त्यांच्याशी चर्चा करणार असल्याचे समजते. उपमुख्यमंत्री Ajit Pawar, खासदार प्रफुल्ल पटेल त्यांची भेट घेणार आहेत. यावेळी भाजपचे राज्यातील नेतेही उपस्थित राहणार असल्याने आगामी विधानसभेच्या दृष्टीने महत्त्वाची खलबते होणार असल्याची चर्चा आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने महायुतीने जोरदार तयारी सुरू केली असून लोकसभेच्या अपयशाचे खापर एकमेकांवर फोडण्याचे प्रकारही सध्या सुरू आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने महायुतीने जोरदार तयारी सुरू केली असून लोकसभा निवडणुकीतील अपयशाचे खापर एकमेकांवर फोडण्याचे प्रकारही सध्या सुरू आहेत. भाजपच्या राज्यस्तरावरील बैठकीत मित्रपक्षांची कुठे कुठे मदत झाली नाही यावर भाजपच्या नेत्यांनी तक्रारींचा सूर आळवला आहे. त्याचवेळी विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर राज्याच्या मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याची चर्चा आहे. या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृहमंत्री amit shaha यांच्याशी शनिवारी रात्री चर्चा होणार असल्याचे वृत्त आहे. भाजपच्या प्रदेश कार्यकारिणीचे अधिवेशन उद्या 21 जुलैला बालेवाडी येथील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण येथे होत आहे. राज्यभरातील प्रमुख 5300 पदाधिकारी यावेळी उपस्थित राहणार आहेत. अधिवेशनाचे उद्घाटन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते होणार आहे. केंद्रीय मंत्री पियुष गोयल, महाराष्ट्र प्रभारी भूपेंद्र यादव आणि उपमुख्यमंत्री devendra fadanvis आदी नेते यावेळी उपस्थित राहणार आहेत. अधिवेशनाचा समारोप amit shaha यांच्या हस्ते होणार असला तरी ते पूर्ण वेळ हजर राहणार आहेत. त्यासाठी आज शनिवारी रात्रीच पुण्यात दाखल होणार आहेत. लोकसभा निवडणुकीत पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात महायुतीची कामगिरी अत्यंत सुमार झाली. या धर्तीवर भाजपचे पुण्यात होणारे अधिवेशन चर्चेचा विषय ठरला आहे. केंद्रीय गृहमंत्री amit shaha यांचा हा दौरा केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यासाठी महत्त्वाचा आहे. मोहोळ यांच्याकडे केंद्रातील सहकार खात्याची जबाबदारी असून शहा त्या खात्याचे मंत्री आहेत. शहा आणि मोहोळ यांच्यातील वाढती जवळीक चर्चेचा विषय ठरला आहे. amit shaha यांचा पुणे दौरा मुरलीधर मोहोळ यांच्यासाठी खास आहे. त्यामुळे मुरलीधर मोहोळ यांनी जोरात तयारी केली आहे. या सर्व तक्रारी दोन्ही बाजूंनी होत असताना राज्याच्या मंत्रिमंडळाच्या विस्ताराचीही चर्चा रंगली आहे. या संदर्भात मुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री Ajit Pawar, devendra fadnavis यांनी स्वतंत्रपणे गेल्या आठवड्यात दिल्लीवारी केली. या सर्वांनी शहा यांची भेट घेऊन या घडामोडींबाबत चर्चा केल्याचे समजते. या पार्श्वभूमीवर शहा यांच्या पुणे दौऱ्यात राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांकडून घेण्यात येणारी भेट चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. राज्यात सत्तांतरानंतर अनेक राजकीय घडामोडी घडल्या. या घडामोडींचा लोकसभेच्या निवडणुकीत तोटा झाल्याची भाजपची धारणा आहे. त्यासाठी राज्यभर संवाद यात्रेचे आयोजन करण्यात येणार आहे. यात्रेची तयारी करायची याबाबत केंद्रीय गृहमंत्री amit shaha आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी मार्गदर्शन करण्याची शक्यता आहे. amit shaha कोणती भूमिका मांडणार याबाबत उत्सुकता असणार आहे.